नमस्कार, आज आपण आलेलो आहे सरतोडी कोट पाहण्यासाठी. हा पाहू शकतो सरतोडी कोट या ठिकाणी अशा छोट्याशा टेकडीवर आहे. फक्त भिंतीचे अवशेष आपणाला या ठिकाणी पाहायला भेटतात, बाकी काही अवशेष नाही. आता आपण सरतोडी कोट हा पाहण्यासाठी आलेलो आहे. या अशा छोट्याशा टेकडीवर आपला हा कोट आहे. पाच मिनिट आपणाला लागतात पोहोचण्यासाठी. सरतोडी गावात आल्यानंतर फडकेवाडी या ठिकाणी आल्यानंतर समोरच्या बाजूस पाहू शकतो हे दोन असे बंगले आहेत व याच्या या अशा ह्या टेकडीवर आपला सरतोडीचा किल्ला आहे. वर जाण्यासाठी पाच मिनिट किंवा दहा मिनिट पुरेसे होऊन जातील. अशा या याच्यावर आपला कोट आहे. किल्ल्याच्या फक्त भिंती आपणाला पाहायला भेटतात. तर चला पाहून घेऊ आपण सरतोडी कोट. आहे. आपण आता ह्या वरील बाजूच्या टेकडीवर आपला हा कोट पाहण्यासाठी निघालेलो आहे. जाण्यासाठी त्या ठिकाणी गाडी लावून वर जाण्यासाठी दहा मिनिटाची वेळ आपणासाठी पुरेशी होऊन जाईल. बघू आपणाला या कोटाचे काय काय अवशेष पाहायला भेटत आहेत. असा हा कोट, फक्त याच्या भिंती आहेत असा एक प्राथमिक अंदाज आहे. आलेलो आहे आपण वरील बाजूस सरतोडी तालुका आणि जिल्हा पालघर या ठिकाणी असणारा हा कोट आहे व आपला ह्या दौऱ्यातील हा आपला अकरा नंबर कोट आहे. वर जाण्यासाठी व्यवस्थित अशी पायवाट आहे, परंतु पायवाट घसरणीची आहे. पाहू शकतो आपण.
या ठिकाणी पाहू शकतो असा हा सरतोडी कोट वरच्या बाजूस आहे. दोन मिनिटात आपण त्या कोटावर पोहोचून जाऊ. आलेलो आहे आपण वरच्या बाजूस. असा हा मार्ग आहे या ठिकाणी. या ठिकाणी आता फक्त हे थोडेसे अवशेष शिल्लक आहेत या बाजूला पाहू शकतोय आपण. अशा या झाडीतून आपण मार्ग काढत वरच्या बाजूस चाललेलो आहे. भिंतीचे अवशेष फक्त आपणाला पाहायला भेटत आहेत, जास्त काही नाही, फक्त एवढेच अवशेष या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहेत. अशी भिंत, अशी भिंतीचा अवशेष या ठिकाणी पाहायला भेटत आहे. असा सरतोडी कोट आहे, बाकी जास्त काही नाही, फक्त एवढेच अवशेष या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. सरतोडी कोट, तालुका जिल्हा पालघर या ठिकाणी असणारा छोट्या खाणी टेकडीवर हा सरतोडी कोट आहे. सरतोडी कोट पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. याची तटबंदी फक्त पाहायला भेटत आहे आपणाला. तर चला झालेला आहे आपला sartodikot. सरतोडी हे safale विभागातील वैतरणा खांडीच्या बेचक्यात वसलेले छोटेसे गाव. या गावात असणारा सरतोडी कोट लोकांच्या पूर्णपणे विस्मृतात गेल्याने नष्ट करण्यात आला आहे. सरतोडी कोट safale railway स्थानकापासून दोन किलोमीटर अंतरावर तर मुंबई अहमदाबाद मार्गावर वारई फाट्यापासून अठरा किलोमीटर लांब आहे. safale स्थानकातून सरतोडी गावात जाण्यासाठी खाजगी रिक्षाची सोय आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर वरई फाट्याने येताना safale स्थानकाआधी सरतोडी फाटा लागतो. या कोटाविषयी कोणती माहिती उपलब्ध नाही, त्यामुळे या ठिकाणी जात असताना आपण काळजीपूर्वक व खाजगी मालमत्ता असल्याने या ठिकाणी फडके यांचं गावात जाण्याच्या अगोदर उजव्या हातास फार्म हाऊस आहे व त्या फार्म हाऊसवर छोट्याशा टेकडीवर हा कोट वसलेला आहे. या कोटावर येण्याच्या अगोदर आपण त्यांना पूर्वकल्पना देऊन नंतरच या कोटामध्ये प्रवेश करावा ही एक विनंती आहे, कारण हा भाग खाजगी मालमत्ते असल्यामुळे या ठिकाणी आपणाला आत प्रवेश दिला जात नाही किंवा सोडण्यात येत नाही. त्यामुळे त्यांना विनंती करून आला तरच आपण या ठिकाणी येऊ शकतो. या ठिकाणी आल्यानंतर आपणाला हा असा एक छोट्याशा टेकडीवर आपणाला तटबंदीचे अवशेष पाहायला भेटतात. अन्य कोणतेही वास्तू या ठिकाणी आज मितीला आपणाला पाहण्यास भेटत नाहीत. त्यामुळे या कोटाची आपण जर पाहणी केली तर फक्त दगड, घडीव दगड आपण या ठिकाणी एकमेकावर रचलेले आहेत, बाकी कोणत्याही प्रकारचे अवशेष शिल्लक नाहीत. हा कोट पाहण्यासाठी आपणाला दहा ते पंधरा मिनिटाची वेळ पुरेशी होती. यासोबतच आपण पारगाव या ठिकाणी एक कोट आहे, तसेच नावजे या गावामध्ये आहे, दहिसर या ठिकाणी एक आपणाला कोट आहे, त्याच्यानंतर कोलवली, धोकटन आणि मनोर हे एका शि लाईनमध्ये असणारे कोट आपण आरामशीर करू शकतो. अशा या आपण सरतोडी कोटाची आज सफर केलेली आहे. याच्यामध्ये आपणाला किल्ला म्हणून असे जास्त अवशेष पाहण्यास भेटत नाहीत. आपण या पालघर जिल्ह्यातील जे भुईकोट किल्ले आहेत किंवा जे कोट आहेत त्यांची सफर करत असताना आपणाला अशाच प्रकारचे सर्व कोट पाहण्यास भेटणार आहेत. धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल. या चॅनलवर आपणाला ऐतिहासिक, धार्मिक गडकोट किल्ले पाहण्यास भेटतात. धन्यवाद.
ही आहे सरतोडी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. गावामध्ये गेल्यानंतर आम्ही एक फेरफटका मारला. गाव खूप सुंदर व छोटेखानी गाव असल्यामुळे या ठिकाणी गावात आल्यानंतर आपणाला एक चांगले व सुंदर गाव पाहण्यास भेटते. या कोटाची सफर करत असताना आपण सरतोडी गावामध्ये जाऊनसुद्धा पूर्ण गावाचा एक फेरफटका मारावा ही एक विनंती.
कोटाचा सरतोडी कोटाचा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नव्याची एक नवप्रेरणा भेटते. भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.